स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आता YouTube channel खोलायचं तर ठरलं, पण त्यासाठी विषय कोणते? तर मी तुम्हाला आजपासून असे विषय सांगणार आहे. पण ज्या ताईंना त्या विषयामध्ये आवड आहे त्याच ताईंनी पुढे येऊन ते विषय चालू करायचे. उगीच मी सांगितलं म्हणून, नाही तर दुसऱ्या कोणी टाकल्यात, हे YouTubeवर जास्त चॅनल चालतायत म्हणून मी करते, अजिबात असं करायचं नाही. मी काही विषय सांगणार आहे आणि त्या विषयामध्ये तुम्ही कसे व्हिडिओ टाकायचे हे सुद्धा मी सांगणार आहे आणि त्यानुसार तुम्ही व्हिडिओ टाकायला सुरुवात करा. जर तुमचा चॅनल नाही चालला, व्ह्यूज नाही आल्या, पण तेवढं पण खरं आहे, तुम्हाला थोडा म्हणजे संयम सुद्धा ठेवावा लागणार आहे. कारण मी पहिलं पेमेंट घ्यायला 9 महिने संयम ठेवलेला, नाहीतर उद्या असं होईल की तुम्ही म्हणाल नाही ताई आता किती दिवस झालं अजून आमचा काही चॅनल चालला नाही, असं अजिबात बोलायचं नाही. तुम्हाला सुद्धा तेवढा संयम ठेवावा लागेल. तुमचा जर नाही चॅनल चालला तर मी स्वतः तुम्हाला माझा नंबर देऊन गाईड करेन. अजून काय पाहिजे म्हणजे एवढी मी मदत करेन. फक्त मी काही सांगते ना तेवढ्या गोष्टी तुम्ही त्याप्रमाणे करा. आता YouTube चॅनलसाठी पहिला विषय असा आहे की रेसिपी चॅनल तर आज बऱ्याच ताईंच्या आहेत आणि तुम्ही म्हणणार आमचेच रेसिपीचे चॅनल चालत नाही, मग तुम्ही दुसऱ्यांना कशाला सांगताय? तर मी ज्यावेळेला चॅनल चेक करत होते ना त्यावेळेला मला बऱ्याच या गोष्टी आढळल्या, त्यावरूनच मी हे सगळं सांगत आहे. recipe channel आपण चालू करतोय ना त्यावेळेला एक लक्षात घ्यायचं, आपल्याला खरंच जेवणात आवड आहे का? बऱ्याच आज अशा ताई आहेत की त्यांना खूप जेवणात आवड आहे, त्यांनीच रेसिपीचे चॅनल खोलायचे, नाहीतर खोलू नका. उगीच मी सांगते कुणी असं अजिबात करायचं नाही. तुम्हाला ज्या गोष्टीत आवड आहे ना त्याच गोष्टीत तुम्ही पुढे यायचंय. तुम्हाला व्हिडिओ बनवताना अजिबात कंटाळा येणार नाही आणि तुम्ही खूप आवडीने काम करणार, कारण आपण एखादं काम आवडीने करत असलो ना तर आपल्याला त्यात खूप रस असतो. आता recipe channel का चालत नाही तुम्हाला सांगते, कारण पहिले बरेच recipe channel आहेत आणि त्यात तुम्ही काय करताय, पहिले जसे रेसिपीचे चॅनल होते ना अगदी सेम त्यांची कॉपी करताय. असं करायचं नाही, आपलं काहीतरी वेगळं पाहिजे. recipe channel का चालत नाही तर आपण काय करतो, दुसऱ्यांचे कॉपी असतं, म्हणजे दुसऱ्यांनी कसं recipe टाकले, दुसऱ्यांचे कसे चॅनल आहेत सेम तसं आपण आपल्या चॅनलवर टाकतो. हे बघा, अजिबात असं करायचं नाही. तुम्ही रोजचं जेवण बनवता, तुम्हाला तरी माहिती आहे, मी बरेच recipe channel बघितलेत, कोणती तरी एक डिश बनवले आणि ती YouTubeवर टाकले, असं नाही करायचं. मी सांगते त्याप्रमाणे करा. आता सोमवार ते शनिवार आपल्या आठवड्याचे वार ठरलेले असतात, एक दिवस आड करून व्हिडिओ टाका. तुम्हाला कोणी सांगत नाही डेली टाका, तुम्ही एक दिवस आड करून टाका, कारण recipe बनवायला ह्याला वेळ लागतो हे मला सुद्धा माहिती आहे. काय करायचं, तुम्ही एखादी recipe बनवले तर त्या recipe, एखादी भाजी घेतली, भाजी बनवले तर त्याच्यासोबत तुम्ही जेवणाचं एखादं ताट दाखवा थंबनेलला. सोमवारी ही थाळी बनवली, मंगळवारी दुसरी थाळी बनवली, बुधवारी नॉनव्हेजची थाळी बनवली किंवा अंडा करी बनवली, असं म्हणजे ना 7 दिवसाच्या 7 वेगळ्या थाळ्या, असं तुम्ही ना एक क्रम द्या.
हे बघा, आपल्याला कुठेतरी यश मिळवायचं आहे, कुठेतरी पैसा मिळवायचा आहे, मग त्यासाठी थोडा प्रॉपर अभ्यास केला पाहिजे ना. तर उठसूट काहीही टाकायचं, मग हेच झालं ना. बऱ्याच बघितलेत मी चॅनल, उठसूट कधीही काहीही टाकताय, त्यामुळे तर तुमचे चॅनल पुढे येत नाहीत. तुम्ही असं व्यवस्थित क्रम ठेवा ना. आता उन्हाळा आहे तर उन्हाळ्यात जास्त काय चालतं, आंबा, आंब्याचे फणं कसं बनवायचं, आंब्याचा मुरंबा, लोणचं, असं म्हणजे कितीतरी प्रकार आहेत. नंतर आंबावडी आहे, असं मुलांच्यासाठी गोड आंब्याचं लोणचं सुद्धा बनवता येतं. असे वेगवेगळे प्रकार आहेत, ते तुम्ही बनवा, ते तुम्ही दाखवा ना. तर आता ह्याचा सीझन चालू आहे. यानंतर दुसरी गोष्ट अशी येते की अचानक पाहुणे आले, घरात लिंबू नाहीये, मग आपण काय करणार? आपल्याला तर लिंबू सरबत द्यायचं आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत, मग याच्यासाठी काय ट्रिक वापरता येईल? तुम्ही थंबनेल देताना द्या ना की अचानक पाहुणे आले उन्हाळ्याच्या दिवसात तर काय करायचं, तर हा घ्या. म्हणजे असं लिंबू सरबत, आता बऱ्याच वेळा बघा लिंबू सरबत बनवून फ्रीजमध्ये जास्त ठेवला जातो, जास्त नाही, एक 4-5 दिवस आपल्याला ठेवायचा आहे, मग तो कसा स्टोरेज करायचा. या अशा गोष्टी असतात ना बारीक सारीक, त्या गोष्टी तुम्ही लोकांना सांगायचा प्रयत्न करा. तुम्ही जेवढं तुमच्याकडं आहे स्किल, तेवढं लोकांना जेवढं द्याल तेवढं तुमच्याकडे दुप्पट येणार आहे. आपल्याला असं वाटतं की आपण आपल्याकडचे काही जे आपल्याला जे येते ते जर आपण लोकांना दिलं तर त्यांना जास्त येईल, मग ते पुढे जातील, मग मी मागं राहीन. ही आपल्या म्हणजे मराठी लोकांची अशी डोक्यात एक कल्पना आहे, पण असं काही नसतं. तुम्ही जेवढं दुसऱ्यांना द्याल ना त्याच्या दुप्पट तुमच्याकडे येणार आहे. हा मला स्वतः YouTube चॅनलमध्ये अनुभव आलेला आहे. मी पहिल्यापासून YouTubeची, जसं मला Google pin आला, मी YouTubeची माहिती, मला जे अनुभव आले ते तुम्हाला सांगायला लागले. आज मला एवढं भारी वाटतं ना, मला माझ्या आवडीचा विषय झाला YouTube. मग अगदी तसंच आहे, तुम्ही हे करा. यानंतर बघा, आठवड्याचे नाश्त्याचे पदार्थ असतात. मग रोज ठीक आहे, जेवणाच्या थाळ्या झाल्या, परत नाश्त्याची थाळी, सॉरी नाश्त्याची प्लेट, हां आज सोमवारी हा नाश्ता बनवला, मंगळवारी हा बनवला, बुधवारी हा बनवला, अशा वेगवेगळ्या तुम्ही ट्रिक वापरा. आणि जास्तीत जास्त ना लोक, हां दुपारी उन्हाळ्याच्या दिवसात कोणती थाळी बनवू शकतो आपण, संध्याकाळी सॉफ्ट जेवण कोणतं बनवू शकतो, त्यामुळे आपल्याला अपचन होणार नाही, किंवा कमी मसाल्यातले कमी तेलातले कोणते पदार्थ वापरू शकतो, किंवा थंबनेल देताना बिना म्हणजे कोणतंही वाटण न वापरता, पालक पनीर आता कसं बनवतात, बऱ्याच ताईंना ही रेसिपी माहिती असेल, ती रेसिपी टाका. किंवा कोणतंही वाटण न वापरता सुक्कं चिकन बनवायचं, अशा वेगवेगळ्या रेसिपी आहेत, मला येत आहेत, मग तुम्हाला का नाही येत? आणि हे डोकं लावायचं, जरी YouTubeवर रेसिपी नसली ना तरी आपण ट्राय करत राहायचं. किंवा पाणी न टाकता चिकन कसं बनवायचं आहे, वाफेवर आपण बनवतो, ह्या गोष्टी आपल्याला माहिती आहे. तुम्ही थंबनेलला असं नाव द्या ना, का तुमचे लोक बघणार नाहीत? तुम्ही हां चिकन वा म्हणजे चिकन सुकं चिकन असं काहीतरी वेगळंच नाव दिलेलं असतं. तुम्ही ते हे बघा, त्याच्यासाठी काय ब्रँडेड किचन पाहिजे किंवा काय, अजिबात असं काही नाही. तुम्ही गावाला जरी राहत असला ना, उलट चुलीवर बनवून दाखवा, लोक आवर्जून तुमचं बघायला येतील. असं काही नाही की तुम्हाला ब्रँडेडच घर पाहिजे, ब्रँडेडच. आज मी एवढे व्हिडिओ बनवलेत, माझं एकच बॅकग्राऊंड आहे तरी चालतायतच ना. थोडं पहिल्यांदा नाही चालणार, पण हळूहळू रिस्पॉन्स वाढतोच ना. अगदी तसंच आहे, तुम्ही सुरुवात तरी करा, असू द्या साधं तर साधं. तुमच्या या व्हिडिओ कोण काय ब्रँडेड लोक नाहीत बघत, आपल्यासारखे सर्वसामान्यच लोक बघतात. आणि तुमच्या रेसिपीमध्ये आपल्याला परवडणारे, सर्वसामान्य लोकांना परवडणारेच तुम्ही रेसिपी बनवा. आता ठीक आहे, तुम्ही काजूची भाजी बनवताय, त्यात अर्धे काजू वापरलेत आणि अर्धे म्हणजे मसाल्यात वापरलेत. आता कोण वापरणार आहे? आता ठीक आहे, आता जी मोठी श्रीमंत लोक आहेत त्यांना परवडेल, पण सर्वसामान्य लोकांना ते परवडणार आहे. मग ह्या अशा काही ट्रिक आहेत ना की म्हणजे कमी मसाला वापरून मी काजूची भाजी कशी अजून छान बनवू शकते, ह्या अशा वेगवेगळ्या ट्रिक तुम्ही लावा. यानंतर बघा अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे आपण आपल्या घरात जे कामावर माणसं जातात त्यांना टिफिन देतो, किंवा आता मुलांच्या तर शाळा नाहीत, पण ती पण एक गोष्ट सांगते, त्यावेळेला टिफिन देतो, त्यावेळेला आपण त्यांना भाजी, एकात भात, एकात म्हणजे चपाती किंवा 4 वाजता वेगळं काहीतरी त्याच्याबरोबर देतो, किंवा असं काहीतरी खारी शेंगदाणे असतील किंवा फुटाणे असतील किंवा छोटेसे लाडू, चकली, असं वेगवेगळं. आता उन्हाचे दिवस आहेत, मुलांना 4 वाजता भडंग खायचे असेल किंवा चकली बनवायची असेल, आपल्या घरात पण होतंय एक प्लस आपल्याला ती आवड आहे काहीतरी वेगळं बनवायचंय आणि आपल्या चॅनलसाठी सुद्धा होतंय. असं तुम्ही काहीतरी डोकं चालवा. का तुमचा चॅनल चालणार नाही? तुम्ही ज्यांचे रेसिपीचे चॅनल आहेत ना त्यांनी पहिल्यांदा एक चेक करा, तुम्ही तुमच्या चॅनलवर किती म्हणजे लोकांना जेवणाच्या थाळ्या असतात त्या किती टाकल्यात तेवढं चेक करा आणि मग मला सांगा, कारण हे सुद्धा गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्ही जर असं सिस्टमॅटिक 7 दिवसाच्या 7 थाळी, परत 7 दिवसाच्या 7 नाश्ते, परत 7 दिवसाच्या 7 थाळी, एकदा इकडं भाजी पलटली, एकदा तिकडं आमटी वेगळी, असं म्हणजे तुम्ही आलटून पालटून टाकलं, लोक आवर्जून बघणार आहेत. कारण हल्ली आपल्या लेडीजला हाच तर प्रॉब्लेम आहे ना, आज काय भाजी बनवायची, उद्या काय बनवू, हां पण असं लक्षात, अरे ह्यांच्या तर चॅनलवर रोज वेगवेगळ्या थाळ्या दाखवल्या जातात, त्यातली मी एखादी थाळी वापरू शकते, मीही माझ्या घरी बनवू शकते. अचानक जर पाहुणे घरी आले, सगळ्यांच्या घरी अचानक पाहुणे आले तर काय जेवण बनवायचं? मग तुम्ही थंबनेल देऊ शकता की अचानक पाहुणे घरी आले, घरी कोणतंही म्हणजे सामान नसताना व्हेज थाळी बनवली, कशी बनवली, म्हणजे असं एक मिळता जुळता तुम्ही थंबनेल देऊ शकता आणि मग थाळीचा एक फोटो देऊ शकता. तुम्हाला तर माहिती आहे अचानक पाहुणे आले की आपण काही म्हणजे व्याप करतो, मग डाळ पिवळ्या बटाट्याची भाजी बनवायची, ती लाल बटाट्याची भाजी बनवायची, असं वेगळं चपाती, ह्या गोष्टी आहेत ना, तुम्ही थाळी बनवा, त्याचा फोटो लावा थंबनेलला, का लोक बघणार नाहीत? रोज वेगवेगळ्या थाळ्यांचा, आता आपण जेवताना तर आपण ताट बनवतो, तेच फोटो काढायचा आणि तिथे टाकायचा. नंतर जेवताना तोंडी लावायला वेगवेगळ्या चटण्या असतात किंवा लोणचं असतं, पापड, हे कुरडई, हे बरेच असे प्रकार आहेत, ते तुम्ही थाळीला लावा. हे बघा, थाळी सजवायची म्हटलं तर आपण रोज सजवू शकतो आणि एक ती आपल्याला आवड पाहिजे आपल्या घरातील, आणि सगळ्यांच्या थाळी नाहीत सजवायच्या, आपल्याला एकच थाळी सजवायची. असं तरी आपण कधी असं म्हणजे थाळी सजवून व्यवस्थित प्रॉपर आपण कधी जेवतो का नाही? मग एक दिवस आड करून आपणही स्वतःसाठी असं काहीतरी केलं तर मग तुम्ही ह्या गोष्टी, हे बघा, YouTubeमध्ये आता तुम्हाला चॅनल रेसिपीचं चालू करायचं आहे ना, तुम्ही स्वतःची आवड बनवा, त्यातून तुम्ही स्वतःसाठी काहीतरी जगा, शिका, त्याच वेळेला तुम्हाला YouTubeमध्ये इंटरेस्ट वाटणार आहे, नाहीतर अजिबात वाटणार नाही. मग आपलं करायचं म्हणून YouTubeवर व्हिडिओ टाकायचा, मूड नसतो, मूड ऑफ झालेला असतो, तरी पण तसंच व्हिडिओ बनवायचे, कसे तुमचे व्हिडिओ पुढे जा. अजून सांगायचं म्हटलं तर ठीक आहे, आता तुम्ही कुर्मा पुरीचं जेवण बनवताय, पुरी भाजी बनवताय, त्यावेळेला पुऱ्या टम फुगाव्या किंवा पुरीला कलर यावा म्हणून आपण साखर थोडी टाकतो त्यामध्ये, नंतर थोडंसं बेसन टाकतो, रवा टाकतो, मैदाच टाकतो, असं आपण टाकत असतो. एक दिवस काय करायचं, पूर्ण म्हणजे पुरी भाजी हे ते पूर्ण जेवण बनवायचं, त्याचं पूर्ण व्हिडिओ बनवायचे आणि रोज एक दिवस पुरीचा व्हिडिओ अपलोड करा, एक दिवस कुर्म्याचा करा, एक दिवस खिरीचा बनवा, असं तुम्ही बनवत राहा ना, का तुमचा व्हिडिओ चालणार नाहीत. आणि आता तो अजून एक सांगायचं म्हणजे आता बऱ्याच ताई कढी बनवतात, तर कढी बनवताना लगेच फुटते बऱ्याच जणींची, पण बऱ्याच ताई अशा आहेत की त्यांना माहिती आहे ट्रिक की कढी फुटू नये म्हणून काय केलं पाहिजे. मग तुम्ही थंबनेलला नाव द्या ना, कढी बनवताना फुटू नये म्हणून काय उपाय, म्हणजे काय काळजी घ्यावी, असं बघा असतं थंबनेल, तसं बनवा. खाली म्हणजे एक कढी दाखवा, फुटलेली कढी एका साईडला दाखवा, एका साईडला म्हणजे व्यवस्थित प्रॉपर बनलेली कढी दाखवा. नंतर पुरणपोळी बनवतो त्यावेळेला पुरण पातळ झालं, एक दिवस मुद्दाम करा पुरण पातळ, पण तुम्हाला माहिती पाहिजे ते घट्ट कसं करायचं. मग पुरण पातळ झालं तर आता ह्याच्यावर ट्रिक काय, तर म्हणजे सुती कॉटनचा कपडा घेऊन त्यामध्ये ते पुरण पिळून काढायचं. मग ते पिळून काढलेलं पाणी वाया नाही जायला म्हणून त्याची गुळवणी आपण बनवतो सातारा भागात, ती बनवायची. या ट्रिक आहेत ना, तुम्ही त्या लोकांना द्यायचा प्रयत्न करा, का तुमच्या रेसिपीचा चॅनल चालणार नाही. सगळे उठसूट रेसिपी छान छान बनवतायत, आज पनीरची भाजी, उद्या काय बनवलं, फक्त रेसिपी टाकतायत, फक्त भाज्या टाकतायत, त्याच्यासोबत थाळीसुद्धा टाकायची सुरुवात करा. कारण आपण रोज बनवतो, ठीक आहे, असू द्या, रोज चपाती तर चपाती, एक दिवस त्यानिमित्तानं तुम्ही भाकरी बनवाल, एक दिवस थालीपीठ बनवाल, एक दिवस पुरी बनवाल, म्हणजे तुम्ही सुद्धा स्वतःच्या जीवाला काहीतरी चांगलं खाल, घरातल्यांना पण घालाल, प्लस आपल्या YouTube चॅनलवर पण, आणि तुम्हाला काही सुखदुःख राहणार नाही जरी, आणि व्ह्यूज येणार, सुरुवातीला तुम्हाला असे वाटेल, पण एकदा तुमचं बसलं ना चॅनेल YouTubeच्या सिस्टीममध्ये तर आपोआप व्ह्यूज वाढणार आहे. त्यामुळं रेसिपीचे ज्यांचे चॅनेल आहेत ना, तुम्ही फक्त एकदा मी ज्या गोष्टी सांगितल्यात ना त्या तुमच्या व्हिडिओमध्ये आहेत का तेवढ्याच चेक करा. मी रेसिपीचे जे मोठमोठे चॅनेल आहेत ना ते बघते ना, त्याच्यावर मी पाहिलंय कितीतरी एक एक महिन्यांच्या थाळ्या त्यांनी दिलेल्या असतात. आज ही थाळी बनवली, उद्या ती थाळी बनवली, परवा ती. आता ज्या ताईंचे रेसिपीचे चॅनेल आहेत ना त्यांनी खरंच या गोष्टींना सुरुवात करा. तुमच्या व्ह्यूज नाहीत ना वाढल्या तर मला नक्की सांगा, कमेंट करा, मी तुम्हाला अजून काहीतरी गाईड करेन. पण ज्या ताईंना रेसिपीचे चॅनेल काढायचे आहेत ना, त्यांनी ह्या सगळ्या ट्रिक लक्षात घ्या, थोडासा अभ्यास करा आणि त्याप्रमाणे तुम्ही रेसिपीच्या चॅनेलवर काम करा. यानंतर अजून तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे आपण ज्यावेळी बाजारातून भाज्या घेऊन येतो त्यावेळी सगळ्या भाज्या साफ करतो, ठीक आहे. मग कोणकोणत्या भाज्या आणल्या, कशा साफ केल्या, त्या व्यवस्थित दाखवायच्या एखाद्या व्हिडिओमध्ये, त्याची सुद्धा लोकांना गरज आहे. कोणत्या भाज्या आपण फ्रीजमध्ये किती दिवस ठेवू शकतो, नंतर कोथिंबीर जास्त दिवस राहावी म्हणून मिरची, असं ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, या तुम्ही सांगायला सुरुवात करा, दाखवा का तुमचा चॅनेल. आणि हे काय आपण फक्त चॅनेल व्हिडिओ वाढवाय म्हणजे व्ह्यूज वाढवायसाठी नाही करत, तर आपण आपल्या घरासाठी सुद्धा करतोय ना, मग त्यामुळे आपला वेळ पण वेस्टेज जाणार नाही आणि लोक आवर्जून बघतील. यानंतर म्हणजे एक आठवड्यातील एक दिवस याच्यासाठी ठेवायचा. यानंतर आपण सातारचे लोक शेंगदाण्याचं कूट वापरतो, खोबरं सुकं वापरतो, नंतर आलं लसणाची पेस्ट, घाई गडबडीत काय कसं पटकन बनवता येईल यासाठी कोणकोणत्या ट्रिक आहेत, या सगळ्या वापरा ना तुम्ही. आता कांद्याचं आणि खोबऱ्याचं वाटण कसं बनवतात, आलं म्हणजे या गोष्टी आहेत ना त्या तुम्ही त्यासुद्धा तुम्हाला असं वाटतंय पण झटपट रेसिपी बनवण्यासाठी काय ट्रिक वापरावी हे असं थंबनेल टाकून तुम्ही या गोष्टीसुद्धा लोकांना सांगू शकता. म्हणजे जेवढं लोकांच्या उपयोगाचं आहे, कमी वेळेत झटपट स्वयंपाक कसा बनवायचा, ठीक आहे. आता कोणतीही लेडीज असू द्या, कोणीच 1-1.5 तासात स्वयंपाक म्हणजे जरा वेळ लागतोच, ठीक आहे. तुम्ही तो 2 तासाचा स्वयंपाक अर्ध्या तासात कसा बनवायचा, काय ट्रिक वापरायच्या, या सगळ्या गोष्टी शेअर करायला शिका ना. का तुमचा चॅनल व्हिडिओ बघणारच. आता कमी वेळात मी 4 लोकांचा स्वयंपाक बनवला किंवा 10 लोकांचा स्वयंपाक बनवला किंवा एवढ्या लोकांसाठी मी एवढं बनवलं, किंवा नॉनव्हेजच्या रेसिपी सगळ्यात बघायचं झालं ना तर नॉनव्हेजच्या रेसिपी तर एवढ्या चालतात ना आणि वेगवेगळे प्रकार आहेत. फक्त तुम्हाला गरज आहे ते तुम्ही शोधायचं, थोडं रेसिपीवर अभ्यास करायचा, आपोआप तुम्हाला या गोष्टी समजतील आणि तुमचा चॅनल नक्की ग्रो होईल, हे मी तुम्हाला कॉन्फिडन्समध्ये सांगू शकते. आजच्या व्हिडिओचा हा एकच विषय होता की हा एक सब्जेक्ट खूप चांगला आहे रेसिपीचा आणि बऱ्याच ताईंना ज्यांना रेसिपीचे चॅनल खोलायचे आहेत त्यांच्यासाठी मी ही ट्रिक सांगितलेली आहे आणि ज्यांचे चालू आहेत त्यांनी सुद्धा ह्या ट्रिक वापरून तरी बघा तुमच्या चॅनलला काही मदत होते का, आणि मदत होत असेल तर कमेंट करून सांगा. म्हणजे ज्या ताई रेसिपीचे चॅनल चालू करणार आहेत ना त्यांना खरंच ही म्हणजे एक मोटिवेशन मिळेल असं मला वाटतं. हा व्हिडिओ इथंच थांबवते, उद्या अजून दुसऱ्या विषयाचा दुसरा व्हिडिओ घेऊन येते.